मागे सचिनचा मागे हो.
दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात होते आहे. दीपप्रज्वलन करताना डॉक्टर प्राचार्य आनंद मेणसे, प्राचार्य डॉक्टर PY Nimbalkar sir, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय संजय पाटील, विद्या परिषदेचे सदस्य डॉक्टर दत्ता पाटील आणि परीक्षा विभाग प्रमुख प्राध्यापक US Patil या सर्वांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन संपन्न होत आहे.
पासून गतवर्षापर्यंत हा पदवीदान सोहळा शिवाजी विद्यापीठामध्ये साजरा होत होता. हा शिवाजी विद्यापीठामध्ये हा 55वा दीक्षांत समारंभ प्रत्येक महाविद्यालयाच्या अंगणामध्ये साजरा करण्याची परवानगी दिली, ही सोनेरी संधी आम्हाला दिली, म्हणून मनपूर्वक अभिनंदन.
यानंतर शिवाजी विद्या यानंतर मी माननीय प्राचार्यांना विनंती करतो की त्यांनी त्याचबरोबर उपाध्यक्ष मी US Patil सरांना केलं जातं. यानंतरचा विद्यार्थी पाटील प्रशांत सत्तुराम.
संस्थेचे सचिव विशालदादा पाटील साहेब यांचेही या निमित्ताने.
पदवी घेणाऱ्यांची संख्या अगदी शिकस्त केली तर 10.5 ते 11% आहे. मी आकडेवारीच्या जंजाळात जात नाही. पाचवी नंतर शाळा सोडणाऱ्यांची संख्या अधिक आहे. त्याची अनेक कारणं आहेत. मग काही विद्यार्थी सातवीपर्यंत येतात आणि सातवी नंतर शाळा सोडतात, काही दहावीपर्यंत येतात आणि महाविद्यालयापर्यंत येऊन पदवीचं शिक्षण पूर्ण करून पदवी मिळवणाऱ्यांची संख्या खूपच कमी आहे, जास्तीत जास्त 10.5 ते 11% असेल. म्हणजे अशा भाग्यवान विद्यार्थ्यांच्यामध्ये आज तुमचा समावेश झालेला आहे. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. शिवाजी विद्यापीठापुरतं बोलायचं झालं तर विद्यापीठ ज्यांनी ज्या धुरीणाने स्थापन केलं आणि ज्याचं नेतृत्व आप्पासाहेब पवार यांच्याकडे दिलेलं होतं, त्या पहिल्या पिढीतल्या नेत्यांनी असा एक प्रयत्न त्या काळी केला. आम्ही त्यावेळा खूप लहान होतो की ग्रामीण भागातला जो विद्यार्थी पदवी घेईल त्याला ते सांगायचे, प्राध्यापक सांगायचे, प्राचार्य सांगायचे की लगेचच पहिल्यांदा एक फोटो काढून घे गाऊन घालून, आणि घरात शिरल्याबरोबर जी चौकट असते त्या चौकटीवरती तो सर्टिफिकेट धरलेला फोटो पाहिजे. त्यामुळे काय झालं, ज्याच्या घरामध्ये पूर्वी कोणी शिकलेलं नव्हतं त्या घरातल्या लोकांना खूप आनंद झाला किंवा माझा मुलगा पदवीधर झाला, आणि पुढची जी भावंड होती त्यांना प्रोत्साहन मिळालं, माझाही फोटो असा लागायला पाहिजे. आणि त्यामुळे या सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढायला खूप मदत झाली.
शिवाजी विद्यापीठानं या वर्षापासून हा पदवीदान सोहळा महाविद्यालयामध्ये आयोजित करण्यास सांगितलं आणि याची सूचना आम्हाला साहेब एक 5 ते 7 मार्चच्या दरम्यान आली आणि 22 मार्चपर्यंत हा कार्यक्रम तुम्ही आयोजित करा असं शिवाजी विद्यापीठाचं परिपत्रक आलं. त्यानुसार आम्ही या कार्यक्रमाच्या तयारीला लागलो आणि आज हा योग जुळून आला. आमचं महाविद्यालय 1989 साली सुरू झालं आणि महाविद्यालयातून पहिली बॅच 1992 साली बाहेर पडली. तेव्हापासून आमच्या महाविद्यालयातून दरवर्षी हे पदवी धारक बाहेर पडत आहेत. आतापर्यंत जवळपास 28 वर्षाच्या काळामध्ये जरी 300 ते 400 पदवीधारक बाहेर पडले तर जवळपास 10,000 विद्यार्थी आमच्या महाविद्यालयातून पदवी घेऊन बाहेर पडलेत.